याच्यापेक्षा काळ्या पाण्याची शिक्षा झालेली बरी होती. बरं बरं, त्या काळामध्ये ब्युटी पार्लर सुद्धा बंद होते. नंतर सरकारनं मद्यालय ओपन केले आणि सगळं सुंदर दिसू लागलं. पण कोरोनाच्या काळामध्ये दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतली बरं. एक डॉक्टर आणि दुसरे म्हणजे पोलीसवाले. म्हणजे पहिल्या वेळेस लस आली, डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनं डाव्या दंडामध्ये लस दिली. दुसऱ्या वेळेस दुसरा डोस आला, डॉक्टरनं उजव्या साईडला दिला. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्याला वाटलं तिथं दिला. ज्यांनी लॉकडाऊनचे नियम नाही पाळले त्यांना याची प्रचंड अनुभूती आहे आणि ती असणं गरजेचं आहे. जांगडगुत्ता नावाची कविता मी तुमच्या समोर ठेवतो. देश प्रचंड विकासाच्या टप्प्यावर आहे. लग्न केल्या पण तुम्हाला एकटं राहावं लागेल, कारण सध्या जे आहेत त्यांच्यासोबत कोणी नाही. ते सुरुवातीलाच म्हणले, न खाऊंगा ना खाणे दूंगा. शौचालय बांधायचं मोठं काम हातात घेतलं. अरे खायचं नाही तिकडे जायचे कशाला? ते मोदी बाबांमध्ये ते अँटी रोमियो स्कोर, न करूंगा न करने दूंगा. तुम्हाला करायचंय करा, नाही करायचं नका करू. तुमचं गुलूप छाट आहे तर आम्ही काय करावं? ज्याला करायचं त्याला करू दे ना. काय होणार आहे? वाढून वाढून किती वाढणार आहे असं? पण हे असे लोक आहेत, त्याच्यामुळं विश्वास ठेवायचा नाही. आपली संख्या वाढते तर आपण याचं हे ठेवलं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. जांगडगुत्ता नावाची कविता म्हणजे इथं ऐकायला मोठी माणसं आलेली आहेत, गायकवाड सर आहेत, मुख्याध्यापक वेलुरे सर आहेत, शांतिनिकेतन पश्चिम बंगालचे आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर सुमेध रणवीर इथं कविता ऐकण्यासाठी आलेले आहेत.
संगीताचा बादशाह प्राध्यापक राहुल कदम इथं उपस्थित आहे. आमचे अनिल भाऊ पुरी इथं उपस्थित आहे. त्यांचा परिवार सगळा सगळा मित्रपरिवार उपस्थित आहे. तुम्ही सगळे उपस्थित आहात, चांगलं वाटतं की तुम्ही चांगल्या पद्धतीनं ऐकताय आणि एवढी खासमखास माणसं इथं तुमच्यासाठी बोलवलेली आहेत. रमेशराव, मी रमेश भारती आणि अख्खा परिवार, त्यांचा जो सर्व कर्मवीरचा स्टाफ आहे त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि जांगडगुत्ता कविता सादर करतो. हे माझं थोडं शिष्टाचाराचा भाग होता, तो पूर्ण करून घेतला मी. परत अवकातीवर येतो. नाही कशाला उगं, म्हणजे जे आहे ते खरं बोलावं. मरत्या रात्री अजिबात खोटं बोलायचं नाही. हे उजेड आहे, उजेड, उजेडाच्या समोर बोलायला मी. हा, मरत्या रात्री खोटं नाही बोलायचं. त्याच्यामुळं बघा, हा भैया, रात्री वगैरे असं म्हणत जाऊ नको, लोक संशयानं बघतील. बघा, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. आपण आपल्या शब्दामध्ये आपल्या भाषेमध्ये बोललो पाहिजे, कशाला ओढून तोडून आणायची. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये. ज्यांचं गेले त्यांच्यासाठी, ज्यांचं जाणार आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग, तुला जाळू परी कोमल ग. सुरुवातीला लाजळूचं झाड तुम्हाला माहिती आहे ना, स्पर्श केलं तर मिटून घेते, नंतर काय होतं तुम्हाला कळत नाही. येडी बाबू, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा. संभाजीनगरला तारापान सेंटर आहे, मोडतोड पानं भेटतात. नाही, खरी गोष्ट आहे, वाचलंय तिथं एकावर तर पलंग तोड लिहिलं होतं. आपण खोटं नाही बोलत, जे लिहिलंय ते सांगायला मी तुम्हाला, मनाचं काहीच नाही आपलं.
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या ST bus स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. घुंगराच्या पावसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यात स्वतः डब्यात. आपली अवस्था तशी आहे. मग पिढा मेला ताराचा मी रसवंतीचा चोथा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिय मुसळाचा तुंबळ रट्टा ग, तू पखवाजाचा भक्तिनाद. लग्नानंतर माणूस दोन्हीकडून बदललं जाते. रागिणी जाईल, कोणीतरी हिंमत केली पाहिजे खरं बोलण्याची. मी करतो, पण ऐकणार घरचं नाही ना आपल्या इथं. पण व्यथा मांडणं हे कवीचं कर्तव्य आहे, दुःख मांडणं हे कवीचं कर्तव्य आहे. म्हणून तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड खाई हलगीची. तू पखवाजाचा भाऊ तुझ्या आयुष्यात येणार. एक हाल माईचा असतंय, दुसरा सांगायची गरज नाही. म्हणजे लेकरू जेव्हा चालायला शिकतोय तेव्हा माईचा पदर धरून चालतंय, चालायला शिकतोय. आयुष्यात दुसरा पदर आला ना, एवढा आदळतोय, एवढा आदळतोय. अनुभव आल्यावर सांगतो मी, तुम्हाला कळल ते. म्हणून तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विना हरीच्या हाताची, मी तुन तुन तार तुनतुन्याची. तू विना हरीच्या हाताची, मी तुन तुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमित्रंचा जत्था ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सुपर चायनीज चटकदार. चायनानं दोन गोष्टी परमनंट दिलेले, एक चायनीज फूड आणि कोरोना. वर्जन येणार आहे. तू सुपर चायनीज चटकदार, मी झडपीची सुगाडी खिचडी. खरी गोष्ट आहे. मास्तराला दोनच काम आहेत, जनगणना. एकाला विचारलं मी कधी सुरू होणार आहे, ते म्हणे कधी का होईना म्हणे.
पैदा दुसरेच करतात म्हणजे मोजावं आपल्याला लागत. आणि दुसरं खिचडी. देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंतिक सकस आहार खिचडी. हाय प्रोटीन मिळावून पाली, उंदराच्या लेंड्या, झुरळ, फ्लेवर भेटला पाहिजे ना. काय व्यवस्था आहे बाबा. पण चांगली गोष्ट आहे. मध्ये अंडे देणार होते, काय झालं तेच कळणार. चिकी तर आलीच नाही अजून. नाही, चिकी गेली ते गेलीच, आलीच नाही ना. तू सुपचाय चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बट्टर नान तंदूर गरम, तू बट्टर नान तंदूर गरम, मी हायब्रिड भाकर भांगाडी. तू पनीर कोफ्ता काजू करी, तू पनीर कोफ्ता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा प्रेमाचा झांगडगुत्ता. हॅलो, खरं बोलायला गेलं की लाईट जाते यार. चांगली गोष्ट आहे. खरं बोलणाऱ्यांचा कधीही आवाज दाबला जातो. म्हणून बघा, तू काळी नागिन सळसळती. भैया, तुला नागिनीचा एकच प्रकार माहिती. रानावनातली नागीण चावली तर उतारा भेटतो, माणूस जगू शकतो. घरातली नागिन चावल्यावर उतारा नाही, मग माणूस आयुष्यभर कोमामध्ये असतो, झापडा लावलेले असतात. म्हणून तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चालतीये. देशाचा विकास. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चालतीये. एसी गाडीने फिरशी तू, एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये.
तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कम रस्ता ग. प्रेमाचा झांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.